shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे दीप अमावस्या. तसेच याच अमावस्येला आषाढी अमावस्या आणि गटारी अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या गुरुपुष्यामृत योग देखील आहे. आणि या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. हिंदू धर्मात दिवा हा प्रकाश, पवित्रता आणि शुभतेचे प्रतीक मानला जातो. यामुळेच दिव्यांना देवतेचे रूप समजले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व मातीचे आणि धातूचे दिवे स्वच्छ करून त्यांचे पूजन केले जाते. या दिवशी विशेषतः सूर्यास्तानंतर दिव्यांना तेल आणि वाती लावून घर, अंगण, देवघर आणि दरवाजाजवळ दिवे लावले जातात. असे मानले जाते की या दिवशी दिव्यांचे पूजन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि शांती, सुख, समृद्धी देखील नांदते. पावसाळ्याच्या मध्यात येणारी ही अमावस्या प्रकाशाचा सण मानली जाते. अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात, ज्यामुळे पितृदोष दूर होतो. अमावस्येला संध्याकाळचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. कर्ज, गरिबी, दुःख, अडथळे आणि अडचणी देखील दूर होतात. दिवा लावल्याने कुटुंबात आनंद आणि शांती येते. रोग आणि दोष निघून जातात. नकारात्मक शक्तींपासून देखील आपले संरक्षण होत असते. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामधील जे काही अडचणी अडथळे आहे तर ते दूर होतील. तसेच एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तर या वस्तू आपण आवर्जून टाकायच्याच आहे. तर आता या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा हर हर महादेव किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका की जेणेकरून आपल्याला देखील आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. आता या दीप अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्याच आहे, पण त्याचसोबत या दिवशी आपण काही पूजा सेवा आवर्जून करायच्याच आहे. या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण जे माठ भरून ठेवतो किंवा अगदी मातीचं भांडे या दिवशी रात्री भरून ठेवा आणि त्यातील पाणी घ्यायचं आहे. आता लक्षात नाही राहिलं तर अशा वेळेस तुम्ही जे काही रेग्युलर तुमचं पाणी आहे तर ते शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं शिंपडायचं आहे. आता या दिवशी उंबरठ्याच्या साईडनं का शिंपडावं तर अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येऊन थांबतात आणि ते रात्रीचे येतात असे म्हणतात. आणि जर आपण तिथे पाणी शिंपडलं तर त्यांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. त्यामुळे या दिवशी उंबरठ्याजवळ पाणी आवर्जून शिंपडायचं आहे. पाणी शिंपडत असताना आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करावा किंवा अगदी पितरांचे स्मरण केले तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण आपल्या पूर्वजांकडे, पितरांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण आपल्या पूर्वजांना, पितरांना आवर्जून म्हणायचंच आहे.
आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. अगदी पातळ लेपन केलं तरी पण चालेल, पण या दिवशी न चुकता उंबरठ्याचं लेपन करा. हळद घ्या, त्यामध्ये गोमूत्र टाका, भीमसेनी कापराची एक वडी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे. दालचिनी पावडर देखील थोडीशी टाकायची आहे आणि त्याने उंबरठ्याचं लेपन करावं. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच या दिवशी उंबरठ्यावरती आपण अष्टलक्ष्मी देखील काढायची आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे आणि भगवान विष्णू व माता लक्ष्मीच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता अष्टलक्ष्मी म्हणजे देवी लक्ष्मीच्या 8 रूपांचे एक समूह आहे. प्रत्येक रूप समृद्धीच्या एका विशिष्ट पैलूचे प्रतिनिधित्व करतो, जसे की संपत्ती, धान्य, ज्ञान, धैर्य, मुले, विजय, ऐश्वर्य आणि आरोग्य. आपण थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या ओल्या कुंकवाने आपण आपल्या उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मी काढायची आहे. म्हणजेच कुंकवाने आपण 8 रेषा ओढायच्या आहे. तर या 8 लक्ष्मी कोणत्या? तर आदिलक्ष्मी, जी आदिशक्ती आणि विष्णूंची पत्नी आहे. दुसरी आहे धनलक्ष्मी, संपत्ती आणि भौतिक समृद्धीची देवी. तिसरी आहे धान्यलक्ष्मी, धान्याची देवी, जी अन्नाची समृद्धी देते आणि घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्यानंतरची गजलक्ष्मी, हत्तींच्या संपत्तीची देवी, जी शक्ती आणि सामर्थ्य दर्शवते. त्यानंतर संतानलक्ष्मी, जी मुलांची आणि कुटुंबाची देवी म्हणून ओळखली जाते, जी आपल्या मुलांची प्रगती देखील करत असते. त्यानंतरची आहे वीरलक्ष्मी, धैर्य आणि पराक्रमाची देवी. नंतर आहे विजयलक्ष्मी, विजयाची देवी, जी यश कीर्ती प्राप्त करून देते. आणि आठवी आहे तर ती म्हणजे विद्यालक्ष्मी, ज्ञानाची देवी, जी शिक्षण आणि बुद्धी देते. अशा प्रकारे आपण अष्टलक्ष्मीचे नावं घेऊन 8 रेषा आपण उंबरठ्यावरती जरूर ओढायचे आहे. अगदी 8 टिंब उंबरठ्यावरती दिले तरी पण चालेल. तर 8 लक्ष्मींची नावे आदिलक्ष्मी, दुसरी धनलक्ष्मी, तिसरी धान्यलक्ष्मी, चौथी गजलक्ष्मी, पाचवी संतानलक्ष्मी, सहावी वीरलक्ष्मी, सातवी विजयलक्ष्मी आणि आठवी विद्यालक्ष्मी असे देखील तुम्ही नावे घेऊ शकता. यानंतर अष्टलक्ष्मी काढल्यावर आपण तिथे धूप दीप दाखवायचा आहे, तसेच हळदी कुंकू वाहायचं आहे, फूल देखील अर्पण करायचं आहे आणि अष्टलक्ष्मीची नावे देखील घ्यायची आहे. तसेच आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती या दिवशी लावावं. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. आता अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू आपण आवर्जून टाकायच्याच आहे. त्याचसोबत आपण एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता आंघोळीसाठी सर्वात प्रथम पाणी काढायचं आहे. कोमट पाणी घ्या किंवा गरम पाणी घ्या, कोणतंही पाणी घ्या, पण आपण या वस्तू आवर्जून टाकायच्याच आहे. आता या दिवशी पवित्र तीर्थस्थानी जर तुम्हाला जाणे शक्य असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही स्नान करू शकता. आता 2 थेंब गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचं स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करावी. यामुळे गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला गंगाजल सहज मिळून जाईल. त्यानंतरची दुसरी वस्तू टाकायची आहे तर ती म्हणजे चिमूटभर हळद.
आता हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच हळदीमुळे माता लक्ष्मी देखील आपल्याकडे आकर्षित होत असते आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे, त्यामुळे चिमूटभर हळद आवर्जून आपण टाकायची आहे. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे तर ते म्हणजे काळे तीळ. आता काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित आहे. यामुळे आपला पितृदोष देखील दूर होत असतो. तसेच पंचगव्य असेल तर पंचगव्य देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आता चौथी वस्तू टाकायची आहे तर ते म्हणजे आपण मीठ टाकायचं आहे. आता आपण जेव्हा पण आजारी असतो किंवा अगदी आपण कुठून तरी लांबून प्रवास करून येत असतो तेव्हा देखील आपले हातपाय दुखत असतात, त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकतो आणि आपल्याला फ्रेश वाटतं. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्यास रक्तप्रवाह योग्य प्रकारे होतो. तसेच केसांमधील किटाणू नष्ट होण्यासोबतच याने डॅन्ड्रफही दूर होतो, केसांना नवी चमक मिळते असे म्हणतात. तसेच मिठाचं पाणी त्वचेच्या निर्जीव पेशींना दूर करण्यास मदत करतं. अगदी रोज तुम्ही या पाण्याने आंघोळ केल्यास त्वचा मुलायम आणि चमकदार दिसेल. तसेच याने रंग उजळण्यासही मदत होते. मिठाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम, सोडियम सारखे मिनरल्स असतात. हे त्वचेच्या छिद्रामध्ये जाऊन स्वच्छता करतात. याने स्किन इन्फेक्शन होण्याचाही धोका कमी होतो. त्यामुळे मीठ आपण आवर्जून टाकायचं आहे. आणि त्यानंतरची शेवटची वस्तू आहे तर ती म्हणजे आपण कोणतंही सुगंधित अत्तर टाकायचं आहे. मग अगदी तुम्ही गुलाबजल टाकू शकता किंवा अगदी थोडासा परफ्यूम टाकला तरी पण चालेल. आता या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप देखील करणे तितकेच गरजेचं आहे. अगदी तुमच्या मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही जरी हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण हा मंत्र आवर्जून म्हणायचाच आहे. तसेच ज्या पण व्यक्तींना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध ही आवर्जून टाकायची आहे आणि या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये, कारण की या दिवशी वातावरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता असते आणि ही नकारात्मक ऊर्जा काळ्या रंगाकडे खेचली जाते, म्हणून काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.